स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा मंचावर उपस्थित शिवसेना पक्षप्रमुख आणि आमच्या पाटील बातिल या युतीचे मार्गदर्शक आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब भाजपचे अध्यक्ष रावसाहेब पाटील दानवे आदरणीय हरिभाऊ ना, नाना बागडे शिवसेना नेते संजयजी राऊत माझ्या सहकारी पंकजाते मुंडे बबनरावजी लोणीकर संभाजी पाटील निलंगेकर अर्जुनराव खोतकर जी खैरे मिलिंद नार्वेकर प्रीतम ते मुंडे सुनील गायकवाड रवींद्र गायकवाड मंचा उपस्थित सन्मान्य महापौर जिल्हा परिषद अध्यक्ष सन्मान्य सर्व माझे सहकारी आमदार शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि मराठवाड्याच्या आठही जिल्ह्यातनं या ठिकाणी आलेले शिवसेना भारतीय जनता पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी भगिनी आणि बंधूंनो खर तर मगाशी अर्जुनराव असं म्हणाले की उद्धवजींनी आम्हाला युतीचा सा धर्म सांगितला हे काही नवीन नाही आहे जेव्हा जेव्हा अर्जुन हा मैदानात उभा राहतो आणि युद्धाच्या भूमीवर जातो जोपर्यंत श्रीकृष्ण त्याला धर्म सांगत नाही तोपर्यंत अर्जुन कामाला लागत नाही त्यामुळे जे पूर्वी घडलं तेच आज घडलं पण मला असं वाटतं की मराठवाड्यातल्या आणि विशेषतः औरंगाबाद आणि जालनाच्या तमाम कार्यकर्त्यांना मनापासून आनंद आहे की जे वर्षानुवर्ष मित्र होते काही कारणाने थोडा दुरावा उत्पन्न झाला आता ते पुन्हा मित्र झाले आहे आणि ज्या प्रकारे शिवसेना भारतीय जनता पार्टी फेविकॉल का मजबूत जोड झाला आहे त्याचप्रमाणे अर्जुन राव आणि रावसाहेब हा देखील आता फेविकॉल का मजबूत जोड झाल्याशिवाय राहणार नाही आणि आता उद्या रावसाहेबांचा जन्मदिवस देखील आहे त्यांना आपण ऍडव्हान्स मध्ये शुभेच्छा देऊया आणि आता उद्या त्यांचा जन्मदिवस साजरा करण्याकरता अर्जुनराव पुढाकार घेणार आहेत हे देखील मला माहिती आहे तुम्हाला माहितीच नाही हे दोन्ही नेते इतके कलाकार आहेत उद्धवजींना मला पत्ताच चालणार नाही हे अशी घट्ट युतीकडून कुठे चालले जातील ते आम्हाला शोधावं लागेल पण आमच्या सगळ्यांकरता हा अत्यंत आनंदाचा विषय आहे आणि मला असं वाटतं की हे ठीक आहे तीन चार वर्ष आपण जी काही परिस्थिती होती त्या परिस्थितीने आपण वेगळे झालो पण मनाने मात्र आपण कधीच वेगळे झालो नव्हतो त्याचं कारण आहे आज अनेक पक्ष युती करत आहेत मध्यंतरी आपण बघितलं पश्चिम बंगालमध्ये बावीस पक्षांनी वर करून युती केली आणि त्याच्या पंधरा दिवसानंतर त्याच हाताने एकमेकाला गुद्दे मारले बघा ना तिथे हात वर करणारे उत्तर प्रदेशामध्ये एसपी बीएसपीने काँग्रेसला हाकलून दिलं तिकडे आपने काँग्रेसला हाकलून आप दिलं हे कोणी सोबत राहू शकत नाही भारतीय जनता पार्टी शिवसेना एखादं निवडणूक वेगळी लढली तरी देखील आमच्यातला धागा हा हिंदुत्वाचा आहे आम्ही हिंदुत्ववादी पक्ष भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना हे सत्तेकरता कधी एकत्रित आले नाही हिंदुत्वाकरता एकत्रित आलेले पक्ष आहोत आणि आमचं हिंदुत्व जे आहे हे संकुचित हिंदुत्व नाहीये हे कुठल्या जाती धर्मापुरतं नाही आहे या देशाच्या बद्दल ज्याला अभिमान आहे स्वाभिमान आहे ज्याला हा देश आपली मातृभूमी पुण्यभूमी कर्मभूमी वाटतो असा कुठल्याही धर्माचा कुठल्याही जातीचा कुठल्याही पंथाचा कुठल्याही भाषेचा माणूस हा आमच्या हिंदुत्वाच्या व्याख्येमध्ये या ठिकाणी येतो आणि म्हणून हे जे दोन पक्ष एकत्रित आले मनाने आम्ही कधी वेगळे नव्हतोच परिस्थितीने झालो होतो पण आज पुन्हा एकदा एकत्रित आल्यानंतर खऱ्या अर्थानं आम्हाला आठवण येते हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची की ज्यांनी एक, एक मोठं नेतृत्व या महाराष्ट्राला दिलं आणि त्यासोबत आम्हाला या मराठवाड्याच्या दोन सुपुत्रांची देखील आठवण येते आदरणीय प्रमोदजी महाजन आणि आदरणीय गोपीनाथराव मुंडे या तीन लोकांनी मिळून युती भक्कम केली आणि आज मला विश्वास आहे उद्धवजींच्या नेतृत्वामध्ये पुन्हा एकदा ही जी युती आहे ती तसाच भक्कम पाया या ठिकाणी होईल आणि माझ्या मनात कुठलीही शंका नाही मराठवाड्यातल्या आठही जागा या शिवसेना भाजप युतीच्याच येतील दुसऱ्या कुठल्या जागा येणार मला आठवतं प्रमोदजी नेहमी सांगायचे की आता आपली युती आहे आणि युतीमध्ये व्यक्ती पाहायचा नाही आहे आता व्यक्तीकडे आपल्याला बघण्याचं कारण नाही आहे शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी ज्या मतदारसंघामध्ये धनुष्य बाण आहे तिथे केवळ धनुष्यबाण पाहायचा ज्या मतदारसंघात कमळ आहे तिथे केवळ कमळ पाहिज दुसरं काही पाहायचं नाही जसं अर्जुनाला एकच त्या ठिकाणी डोळा दिसत होता तसाच आपल्याला केवळ आणि केवळ युतीचा विजय दिसला पाहिजे या व्यतिरिक्त काही नाही हे जे काही लढत नाही आपण व्यवस्थेमध्ये देशाकरता लढतो हा देश राहिला तर आम्ही राहू या भावनेनं आपण लढतो आणि म्हणून आज देशामध्ये आणि राज्यामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये ज्या प्रकारे सामान्य माणसाच्या जीवनात परिवर्तन करण्याकरता आपण प्रयत्न केला खऱ्या अर्थानं वर्षानुवर्ष केवळ नारा दिला जायचा गरीबी हटावचा पण गरीबाची गरीबी हटली नाही कारण राजीव गांधी सांगायचे मी एक रुपया प्रू पाठवला तर शेवटच्या माणसाकडे पंधरा पैसे पोचता पंच्याऐंशी पैसे व्यवस्था करून टाकते पण मला आनंद आहे मोदीजींनी अशी व्यवस्था उभी केली की गरीब कल्याणाची प्रत्येक योजना ही गरीबापर्यंत पोहोचली पाहिजे आणि गरीबाच्या जीवनामध्ये परिवर्तन झालं पाहिजे जनधन सारख्या योजनेच्या माध्यमातन चौतीस कोटी गरीबांना बँकेची खाती दिली ज्या गरीबांनी साठ पासष्ट वर्षामध्ये बँकेचं तोंड देखील पाहिलं नव्हतं त्याला खातं मिळालं आणि केवळ खातं माध्यमातून त्या खात्यामध्ये ऐंशी हजार कोटी रुपये वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून आले गरीबाच्या घराचं स्वप्न प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पूर्ण करण्याचं काम आदरणीय मोदीजींनी केलं आणि त्यांनी सांगितलं दोन हजार बावीस सालापर्यंत या देशामध्ये एकही गरीब घराच्या विना राहणार नाही एक एकही गरीब असं असणार नाही की जो बेघर आहे महाराष्ट्रामध्ये आव्हान आम्ही स्वीकारलं आणि आम्ही ठरवलं एसीसीसीच्या यादीतला प्रत्येक गरीब त्याला दोन हजार एकोणीस पर्यंत घर द्यायचं आणि ज्याचं नाव यादीत नाही ते नाव आता पुन्हा दोन दोन घेतलं आणि उरलेल्या लोकांना देखील त्याच्या पुढच्या दोन वर्षामध्ये घर द्यायचं दोन हजार एकवीस सालाच्या आत बावीस नाही दोन हजार एकवीस सालाच्या आत या महाराष्ट्रातल्या प्रत्येक गरीबाला हे आपलं युतीचं सरकार या ठिकाणी घर दिल्याशिवाय राहणार नाही आज आपण बघितलं एक एक योजना उज्ज्वला सारखी योजना गरिबाच्या घरामध्ये गॅस गेला उज्ज्वला सारखी योजना गरीबाच्या घरामध्ये गरीबा घरा त्या ठिकाणी लाईट गेले आज प्रत्येक घरामध्ये शौचालय आलं त्या माता भगिनींना विचारा ज्यांना शौचालय नसल्यामुळे आपली लज्जा सांभाळत दिवसाच्या वेळी बाहेर जायची इच्छा असली तरी जाता येत नव्हतं अशा आज माता भगिनींना सन्मानाने जगता येत आहे हे शौचालय प्रत्येक घरामध्ये त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं झालं आणि म्हणून ज्या योजना तयार झाल्या सारखी योजना असेल अकरा कोटी लोकांना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कर्ज प्राप्त झालं आज आपण बघितलं आमचे शेतकरी जे खऱ्या अर्थानं आज आमचा कणा आहे आज आमच्या शेतकऱ्यांकरता देखील अनेक योजना तयार झाल्या आज आपला मराठवाडा हा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दुष्काळाने होरपळला आहे आणि माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे निवडणूक तर येतील जातील निवडणुका आपण लढवू निवडणुकांमध्ये मतं मागू लोक आपल्याला मतं देतील पण या निवडणुकीच्या भानगडीमध्ये आपण जो सामान्य माणूस दुष्काळानं होरपळतो आहे त्याला विसरता कामा नये कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे मी केंद्र सरकारचे आभार माने केंद्र सरकारने चार हजार सातशे कोटी रुपये हे पैसे जमा झाले आहेत उर्वरित पैसे देखील आपण जमा करतोय महाराष्ट्राच्या इतिहासात यापूर्वी अनेक दुष्काळ झाले जून जुलैच्या आधी कधी शेतकऱ्याला मदत मिळाली नाही ती मदत आज आपण या ठिकाणी दिली आहे मोठ्या प्रमाणात त्यासोबत विम्याचे पैसे आपण देतोय पीएम किसान मध्ये पहिल्यांदा या ठिकाणी जवळजवळ सहा हजार रुपये प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये टाकण्याचा निर्णय झालाय मला आठवत पूर्वीच्या काळामध्ये कधीतरी दोन हजार आठ नऊ साली देशामध्ये कर्जमाफी झाली होती काल परवा पवार साहेबांचा इंटरव्ह्यू मी बघितला ते म्हणाले आम्ही कर्जमाफी केली होती पंधरा दिवसात केली होती कुठली कर्जमाफी होती या एकूण कर्जमाफी मध्ये महाराष्ट्राला चार हजार कोटी रुपये आज तर आम्ही कर्जमाफी केली त्याच्यामध्ये एकवीस हजार कोटी रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यापर्यंत पोहोचवले आणि योजना बंद नाही केली आम्ही सांगितलं उद्धवजींनी आम्हाला सांगितलं काही शेतकरी वंचित राहिले आहेत मी उद्धवजींना सांगितलं उद्धवजी जोपर्यंत शेवटचा शेतकरी कर्जमाफी मध्ये पात्र होत नाही जोपर्यंत त्याच्या खात्यात पैसे जात नाही ही योजना मी बंद करणार नाही ही योजना मी चालूच ठेवू आणि हे एकदा कर्जमाफी केली पूर्ण देशामध्ये पन्नास हजार कोटी रुपयाची कर्जमाफी केली आणि के गेल्या दहा वर्ष ढिंडोरे पिटतायत आणि मोदीजींनी जी पीएम किसान योजना आणली दरवर्षी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पंच्याहत्तर हजार कोटी रुपये हे थेट जाणार आहेत आणि पुढच्या दहा वर्षामध्ये साडेसात लाख कोटी रुपये शेतकऱ्याच्या खात्यात जातील हे पन्नास हजार रुपयाचा दहा वर्ष ढिंडोरा पिटतात साडेसात लाख रुपये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी आपण टाकणार आहोत आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे आज दुष्काळानं जो आपला मराठवाडा आहे एकीकडे एक मोठ्या प्रमाणात आपण योजना सुरू केलेल्या आहेत आपण लक्ष घाला चारा छावण्या दिल्या त्या योग्य ठिकाणी पोचतायत ना की नाही आणि अनेक लोकांची सवय आहे अनेक वर्षापासून सवय आहे ते चाराही खातात आणि शेणे खातात खाता। आपण सामान्य माणसाकरता शेतकऱ्याकरता करता काम करणारे लोक एकही जनावर हे एक चाऱ्या विना आणि पाण्याविना तडफडू नये ही आपली जबाबदारी आहे आणि या संदर्भात सगळे जिया झालेले आहेत चारा छावण्या सुरू झाल्या आहेत त्या जीआर आवश्यक तेवढ्या त्या ठिकाणी सुरू होणार आहेत लक्ष देऊन सामान्य शेतकऱ्याला सामान्य शेतमजुराला दिलासा भेटतो आहे की नाही बघितलं पाहिजे आज या मराठवाड्याच्या ग्रामीण भागामध्ये आपण दोन रुपये किलो गहू तीन रुपये किलो तांदूळ ही योजना सुरू केली सर्व शेतकरी आणि शेतमजुरांकरता योजना सुरू केली ती त्यांच्यापर्यंत या दुष्काळाच्या काळात पोहोचते आहे की नाही बघितलं पाहिजे रोजगार हमी काम सुरू आहे ते पोचत आहेत की नाही पाहिलं पाहिजे पाण्याचे टँकर पोचत आहेत की नाही पाहिलं पाहिजे पण बंधू भगिनी त्यासोबत या मराठवाड्याला कायम दुष्काळात मुक्त कसं करता येईल हे देखील लक्ष देण्याची गरज आहे आताच मला उद्धवजींनी सांगितलं या आपल्या औरंगाबादच्या समांतर जलवाहिनीचा प्रश्न मी निश्चितपणे या ठिकाणी आश्वस्त करू इच्छितो या पूर्वी देखील आहे आता आचारसंहिता चालू आहे तरी देखील सांगतो हा प्रश्न केवळ आणि केवळ युतीचं सरकारच सोडवू शकते आणि यापूर्वीच मी घोषणा केलेली आहे या प्रश्न सोडवण्याकरता जे काही लागेल ते सगळं महाराष्ट्राचं सरकार देईल आणि ती जी घोषणा केली त्याच्यावर आजही आम्ही कायम आहोत निश्चितपणे आज सोडवू पण त्यासोबत आज आपल्या विविध धरण जे आहेत या धरणामध्ये दुष्काळामुळे पाणी कमी पडतं शेवटच्या टेलेंटच्या लोकांना सिंचनाचं पाणी मिळत नाही पिण्याच्या पाण्याचा त्या ठिकाणी प्रश्न उभा राहतो आणि म्हणून दोन ऐतिहासिक निर्णय आपल्या सरकारनं घेतले एकीकडे माननीय गडकरी साहेब जे केंद्राचे जलसंपदा मंत्री आहे मोदीजींच्या नेतृत्वामध्ये त्यांनी एक अतिशय महत्वाचा निर्णय घेतला आणि त्या ठिकाणी दमनगंगा पिंजा सारखी एक नदी जोडची लिंक तयार करून त्यातनं पन्नास टी एम सी पाणी गोदावरीच्या खोऱ्यामध्ये आणायचं आणि हे जे तुटीचं खोर आहे की ज्याच्यामुळे आज आमच्या धरणांमध्ये पाणी राहत नाही आणि रोज नाशिक आणि औरंगाबादचा वाद तयार होतो हा वाद होऊ नये थेट पन्नास टी एम सी पाणी ज्यावेळेस या ठिकाणी येईल या ठिकाणी तुटीच्या खोऱ्यामध्ये पन्नास टी एम सी ची भर पडल्यानंतर आज आमची जी गोदावरी खोऱ्यातली धरणं आहेत ती धरणं रिकामी राहणार नाही रोज वात करण्याची अवस्था आमच्यामध्ये येणार नाही आणि त्याच्याही पलीकडे जाऊ मी आमच्या बाबनराव चौडेकेला अभिनंदन करेन की या ठिकाणी सगळ्यात ऐतिहासिक अशी मराठवाडा ग्रीड ही तयार करण्याचा आपण निर्णय घेतला आणि परवाच आपण कॅबिनेट मध्ये मराठवाडा ग्रीड ला मान्यता दिली आणि आता त्याच्या डीपीआर बोलवून आणि त्या ठिकाणी सगळी कारवाई आपण करतो आणि मराठवाडा ग्रीड मध्ये मराठवाड्यातले सगळे घर एकमेकाशी सोडून आणि या ठिकाणी पिण्याचं पाणी असो सिंचनाचं पाणी असो उद्योगाचं पाणी असो अनेक वेळा दे आपण पाहतो एखाद्या ठिकाणी मराठवाड्यात खूप पाणी पडतं वाहून आंध्र प्रदेशला चाललं जातं तेलंगणाकडे चाललं जातं आमच्या मराठवाड्यातलं दुसरं धरण हे पूर्णपणे सुकलेलं असत आता ते पाहून जाणार पाणी ते या धरणात धरणा देखील आणता येईल आपल्या हिच्याचं पाणी हे वाहून न जाता ते, ते आपल्या धरणात अशा प्रकारची देशातली सगळ्यात महत्वाची क्रीड आपण इस्रायल सरकार सोबत करार करून त्यांच्या माध्यमातून की मराठवाडा क्रीड या ठिकाणी तयार करतोय ही मराठवाडा क्रीड झाल्यानंतर गावाला पूर्णपणे दुष्काळ मुक्त करण्याचं काम हे या ठिकाणी आपण करणार आहोत आणि म्हणून मला असं वाटतं युतीच्या सरकारमध्ये देशाचे पंतप्रधान मोदीजींच्या नेतृत्वामध्ये ज्या प्रकारे मराठवाड्याच्या विविध प्रकल्पांना आपण मान्यता दिली आज पन्नास हजार कोटी रुपयाचे रस्ते या मराठवाड्यामध्ये चाललेल्या ग्राम रस्ते असतील राष्ट्रीय महामार्ग असतील स्टेट हायवे असतील याची कामं आपण हातामध्ये घेतली आहेत बंद असलेल्या सगळ्या सिंचन प्रकल्पाला त्या ठिकाणी आपण मान्यता दिली आहे या ठिकाणी औद्योगिकरण व्हावं म्हणून विजेचे स्पेशल दर नागपूर मुंबई कम्युनिकेशन हा मराठवाडा जोडतोय एक्सप्रेसात उद्योग या ठिकाणी येणार आहे आणि म्हणून एक प्रकारे पूर्णपणे या मराठवाड्याला या ठिकाणी विकसित करण्याचं काम आपलं सरकार करत आहे आणि म्हणून आज आवश्यकता या गोष्टीची आहे कार्यकर्त्यांनी एक एक गोष्ट जनतेपर्यंत जाऊन सांगितली पाहिजे आणि बंधू भगिनीं मला विश्वास आहे मराठवाड्याच्या जनतेने आपल्यावर प्रेम केलाय आणि त्या प्रेमाच्या मध्येच आपण राहण्याचा प्रयत्न करणार रा। आहोत आणि मराठवाड्याच्या जनतेला कधी कमी पडू द्यायचं नाही हेच खऱ्या अर्थानं युती शासनानं ठरवलेलं आहे मी तुम्हाला विनंती करणार आहे आज खरं म्हणजे देशामध्ये एक वेगळं वातावरण दिसत आहे आज देश दोन खेब्यांमध्ये पटलाय एक खेबा आहे राष्ट्रवादाने देश हाच सर्वोच्च आहे स्वाभिमान हाच खरा स्वाभिमान मानतो आज बघा या देशातली अवस्था काय होती दोन हजार आठ साली मुंबईमध्ये बॉम्ब फ्लोड झाल्यानंतर आमच्या सरकारनं काय केलं आमच्या सरकारनं पाकिस्तानचा तीव्र निषेध केला मग त्यानंतर अति तीव्र निषेध केला अति अति तीव्र निषेध केला आणि मग त्यानंतर युनायटेड नेशन मध्ये जाऊन सांगितलं बघा तो पाकिस्तान आम्हाला त्रास देतो आमच्याकडे बॉम्बस्फोट करतो याच्या पलीकडे सव्वाशे कोटीच्या भारतानं काहीच केलं नाही पण आज मोदीजींच्या नेतृत्वामध्ये एक नवीन भारत तयार झालाय की ज्या भारतामध्ये आता ऐकणारा भारत नाही आहे या भारतावर कोणी आक्रमण करेल तर ते आक्रमण परतवून लावायची ताकद या भारतामध्ये आहे पुरी मध्ये आमच्या सैनिकांना शहीद करण्यात आलं भारताच्या सेनेनं त्या ठिकाणी पाकू आणि काश्मीरच्या सीमेमध्ये घुसून त्या ठिकाणचे दहशतवाद्यांचे हल्ले तहेस करून टाकले पण पाकिस्तानची शेपटी कुत्र्याच्या वाकडी पुन्हा एकदा पुलवामामध्ये एक फ्यार हल्ला केला आमच्या शहर सैनिकांना जवानांना सीआरपीएफच्या शहीद करण्यात आलं देशाचे पंतप्रधान मोदीजींनी सेनेला सांगितलं जे माझे शहीद आहेत या शहीदांच्या रक्ताचा बदला घेतलाच पाहिजे यांच्या जीवाचं मोल काय आहे ते दहशतवाद्यांना समजलंच पाहिजे मोदीजींनी सेनेला सांगितलं तुम्ही ठरवा कुठल्या दिवशी हल्ला करायचा कशा प्रकारे करायचा कशा प्रकारे बदला घ्यायचा खुली छूट तुम्हाला देतो आणि भारतीय सेना ही जगातली जावाद सेना आहे आमच्या सेनेमध्ये जी ताकद आहे आमच्या सेनेनं दाखवून दिलं त्या ठिकाणी रात्री वाजता जाऊन आमच्या एअरफोर्सनं दहशतवाद्याचे ज्येष्ठ अड्डे त्या ठिकाणी नष्ट केले आणि सुखरूप आमचे सगळे त्या ठिकाणी परत आले भारतानं आपली ताकद दाखवून दिली मित्रांनो भारताच्या सेनेमध्ये ही ताकद नेहमीच होती पण भारताच्या नेतृत्वात ही ताकद नव्हती की सेनेला खुली भारताचं नेतृत्व हे दहशतवाद फोफावत होता पण मोदीजीने दाखवून दिलं की भारताकडे वाघडी नजर केली तर आम्ही देखील तिसरा डोळा उघडू शकतो हा ऐकणारा भारत नाही आहे आणि एकीकडे एक हे राष्ट्रप्रेमाने ओत होत असलेले आम्ही सगळ्या हो। आणि दुसरीकडे सेनेला काही लोक पुरावे मागत आहेत सेनेला म्हणतात पुरावा द्या पुरावा द्या पुरावा द्या अरे पुरावा द्या यांनी जर आधी सांगितलं असतं तर यांचं एखादा माणूस बांधून दिला असता त्यांना सांगितलं असतं तुमचा माणूस द्या आणि त्याला दाखवलं असतं प्रकारे बॉम्ब पडतात आणि काय म्हणून राहिले खरं एकीकडे एक सेनेला एक पुरावे एक मागतात आणि दुसरीकडे म्हणतात अझर मसूद जी अझर मसूद जी आणि मी तर परवा असं म्हटलं की बरा यांचं सरकार येत नाही यांचं सरकार जर निवडून आलं तर इतिहास देखील बदलतील आणि आपल्याला वाचावं लागेल अफजल खान जी औरंगजेबजी जनरल डायर जी। आता जनतेसमोर माझा हा सवाल आहे एकीकडे एक एक राष्ट्रवादाने होत होत असलेला आमची युती आहे आणि दुसरीकडे जवानांना प्रश्न विचारणारे त्यांच्या शौर्यावर प्रश्नचिन्ह लावणारे हे सगळे खऱ्या अर्थानं यांना काय म्हणायचं खरं म्हणजे मी जर देशद्रोही म्हटलं तर आमचे चॅनल वाले तुम्ही देशद्रोही कसं म्हणता पण मी त्याच्याबद्दल काही बोलणार नाही ना जनताच ठरवेल देशभक्त कोण आहे देशप्रेमी कोण आहे मला विश्वास आहे ही जनता देशप्रेमांच्या पाठीशी उभी राहील ही जनता खऱ्या अर्थानं भारताच्या पाठीशी उभी राहील आणि मला विश्वास आहे आज आपल्याजवळ देशामध्ये मोदीजींसारखा नेता एनडीए सारखा मार्गदर्शन करणारे उद्धवजी सारखं नेतृत्व आणि भाजप सेना युती आहे आणि ही केवळ भाजप सेना युती नाही आहे आमच्या काही चॅनल वाल्यांनी थोडी काळी करण्याचाही प्रयत्न केला म्हणाले भाजप सेना युती आठवल्यांना सोडून दिलो महायुतीचं काय झालं आणि काळजी करू नका आम्ही पहिल्यांदा कारण ते सोबतच होते आम्ही थोडे दुरावलो होतो म्हणून आम्ही एकत्रित आलो चोवीस तारखेला कोल्हापूरला महायुतीची वाईट सभा होणार आहे आणि त्याच्यामध्ये आमचे सगळे साथी त्या ठिकाणी उपस्थित राहतील आणि आमचे जे साथी आहे ते देखील या महायुतीला मदत करतील आणि खरं म्हणजे आमच्याही मित्रांना अतिशय स्पष्टपणे या ठिकाणी सांगितलेल्या ज्याला मदत करायची आहे त्याला भाजप आणि सेना दोघांनाही करावी लागेल आणि दोघांच्या सगळ्या जागांवर करावी लागेल असं कोणी भूमिका घेऊ शकणार नाही या जागेवर मदत करणार नाही त्या जागेवर मदत करणार नाही करायचं असेल हा फेविकॉलचा जोड आहे यायचं असेल तर फेविकॉलच्या आणि मजबूतीनं त्या ठिकाणी उभं राहायचं आणि सगळ्या ठिकाणी भाजप सेना म्हणून आपल्याला त्या ठिकाणी मदत करायची आहे मला विश्वास आहे आठवले साहेब तर एक उमदा नेताय आहे या महाराष्ट्रामध्ये आठवले साहेबांनी एक दलितांचा सा हुंकार उभा केला आहे आज अख्खा समाज त्यांच्या पाठीशी आहे आणि त्यामुळे त्यांच्यासारखा खंबीर नेता हा निश्चितपणे आज आमच्या सोबत आल्यामुळे आम्हाला अतिशय आनंद आहे आणि म्हणून आरपीआयच्या कार्यकर्त्यांना देखील मी सांगतो तुम्हाला कदाचित वाटत असेल या दोघांनी मिळावा बोलवला आम्हाला का बोलवलं नाही काळजी करू नका हा एकच मेळावा आहे याच्यानंतरच्या सगळ्या मेळाव्यामध्ये आपण एकत्रितच आहोत एकाच ताटात ता आपल्याला जेवायचं आहे आणि एकत्रच राहायचं आहे आणि देशात आणि महाराष्ट्रामध्ये पूर्ण सन्मानाने या ठिकाणी आपलं सरकार पुन्हा आपल्याला निवडून आणायचं आहे मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र